नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये मी गणेश आपलं मनापासून स्वागत करतो. तर आज 7 तारीख आहे, 7 मार्च 2025. तर आज लाडक्या बहिणीचे 2 हप्ते हे अकाउंटला जमा होणार होते. म्हणजे आदित्य तटकरे यांनी 2-3 दिवसापूर्वीच सांगितलं आहे की 8 मार्चच्या महिला दिनाच्या पूर्वसंध्येला 7 तारखेला महिलेच्या अकाउंटला म्हणजे लाभार्थी महिलेच्या अकाउंटला 2 हप्ते म्हणजे फेब्रुवारी मार्चचा दोन्ही हप्ते असे अकाउंटला डेबिट होणार आहेत. पण आता अशी गुड न्यूज आहे किंवा बॅड न्यूज आहे असं म्हणता येईल. आता फक्त पैसे तर जमा झाले, पण किती जमा झाले ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज फक्त 1500 रुपये म्हणजे एकाच महिन्याचे पैसे हे अकाउंटला डेबिट झालेले आहेत. म्हणजे आत्ताचाच मेसेज आहे हा. तुम्ही बघू शकता इथे तारीख आहे 7/3/2025 आणि 11 वाजून 19 मिनिटाचा हा मेसेज आहे. फक्त 1500 रुपयेच अकाउंटला डेबिट झालेले आहे, आपण यामध्ये बघू शकतो. म्हणजे पण मला तर प्रॉब्लेम होता असा की 2 महिन्याचे पैसे हे जमा होणार होते, म्हणजे फेब्रुवारी मार्चचे असे 2 हप्ते डेबिट होणार असं आदित्य तटकरे यांनी 2-3 दिवसापूर्वी सुद्धा सांगितलं होतं. म्हणजे बऱ्याच वेळा त्यांनी स्टेटमेंट केलं की 2 हप्ते एकाच वेळी हे जमा होणार आहे. पण आता फक्त 1500 रुपयाचाच मेसेज आला आहे. आत्ता जस्ट मेसेज आला आहे हा 11:19 AMचा हा मेसेज आहे. आता हा एकच हप्ता येणार आहे का मार्च महिन्याचा हप्ता हा मार्च महिन्याच्या एंडिंगला येणार शेवटच्या आठवड्यामध्ये, ते मात्र आपण सांगू शकणार नाही. पण सध्या तरी मात्र एकच हप्ता हा लाडक्या बहिणीच्या खात्यावर हा जमा झालेला आहे. कदाचित थोड्या वेळाने किंवा संध्याकाळपर्यंत 2 हप्ते हे जमा होऊ शकतात कदाचित, पण सध्या तरी फक्त एकच हप्ता जमा झालेला आहे. पण डेबिट करायचे म्हटल्यानंतर म्हणजे एकाच वेळात 2 हे हप्ते हे पाठवू शकले असते, पण सध्या तरी हा एकच हप्ता लाडक्या बहिणीच्या अकाउंटला जमा झालेला आहे. कदाचित दुसरा हप्ता हा मार्चचा हप्ता हा संध्याकाळपर्यंत महिलाच्या अकाउंटला हा जमा होऊ शकतो, पण ते थोडंसं मागे पुढेच आहे. आता तरी एकच न्यूज आहे की फक्त 1500 रुपये महिलांच्या अकाउंटला, लाभार्थी महिलांच्या अकाउंटला हा जमा झालेला आहे. हा मेसेज आहे 11 वाजून 20 मिनिटाचा, 19 मिनिटाचा आत्ता सकाळचाच हा मेसेज आहे. तर चला, हेच माहिती तुम्हाला द्यायची होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.